आपण पाहत आहे M24 news.
Parbhani येथील भारतीय संविधानाचा अवमान घटनेचा इस्लामपूर येथे जाहीर निषेध. घटनेमागचा सूत्रधार शोधण्याचा मुख्यमंत्र्यांना आंबेडकरी पक्ष संघटनांचे निवेदन. परभणी येथील भारतीय संविधानाचा अवमान घटनेचा निषेध करण्यासाठी वाळवा तालुक्यातील समस्त आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने आज इस्लामपुरात तीव्र निदर्शने करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांना वाळवा तालुक्याचे तहसीलदार माननीय सचिन पाटील यांच्यामार्फत इस्लामपूर येथील तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. सदर घटनेचे परभणीसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत असून Republican party of India Athawale गट, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, दलित महासंघ, काँग्रेस I, Muslim league, Maratha Kranti Morcha, Takshashila Gyan Kendra, CR Sanglikar foundation आदी आंबेडकरी पक्ष संघटनांचे व संस्थांचे प्रमुख पदाधिकारी यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन परभणी येथील घटनेचा जाहीर तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा सचिव सचिन जाधव, तालुकाध्यक्ष सुधीर कांबळे, बहुजन समाज पक्षाचे अमोल कांबळे, वंचित बहुजन आघाडीच्या doctor Kranti Sawant madam, doctor Dilip Sawant, Dalit महासंघाचे शंकर महापुरे, मुस्लिम लीगचे ॲडव्होकेट जमीर खानजादे, मराठा क्रांती मोर्चाचे दिग्विजय पाटील, RPIचे सुशील सावंत, प्रवीण कांबळे, विजय कांबळे, बापूसो कांबळे, रोहित कांबळे आदी विविध आंबेडकरी पक्ष संघटना संस्थांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.